भैयासाहेब, आपण जिल्हा परिषदचे उमेदवार या नात्यानं पेनूर गणातून दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा द्यायची अशी चर्चा दुपारपासून चालू आहे.
बरं.
याचं तुम्ही निरसन सांगावं.
आयला मग उमेदवाराला पाठिंबा भैया देशमुख देणार म्हणल्यावर बहुतेक ती माझं वय सरलेत काय की माझं कार्याचा ढीग आहे. अहो रामदासभाई चौरे, चरणराज चौरे, तुम्हाला दोघाला बी असं बुजवा एवढं माझ्याकडे पेपरच्या बातम्या, निवेदनाच्या बातम्या त्या एवढं 30 ते 32 वर्ष झालं भैया देशमुखने या सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यातल्या कानाकोपऱ्यात काम केलेलं आहे. आष्टी उपसा सिंचन योजना गेल्या 25 वर्षापासून रखडत पडली होती. कोंदरीच्या कॅनलमध्ये प्राणांतिक उपोषण करून ते पाटकुल पेनूरचा भाग आता 40% भैया देशमुखमुळे माझ्या कष्टकरी शेतकऱ्याच्या काळ्या मातीत हिरवा शालू घातलेला कार्यकर्ता आहे. पोखरापूर टप्पा क्रमांक 2ला पोखरापूरच्या तळ्यात गेल्या 35 वर्षापासून योजना मंजूर असताना सुद्धा पाणी जात नव्हतं. आज सारूळ आणि पोखरापूर खवणी पूर्ण 50% भाग आता तळ्यात पाणी सोडल्यामुळे माझ्या आंदोलनामुळे रेकॉर्ड आहे. अहो तुम्ही दोघं पाटकुल पाठी बसलं, पाटकुल मार्गे टाकळीचा रस्ता 3 महिने झाले तुम्ही दोघं फॉर्च्युनर गाड्यात जाताय. तुम्हाला खड्डे बुजवताना लक्षात आणणार, खड्डे पडलेले आहेत. भैया देशमुखकडे गाडी नाही तरी मला खड्डे पडलेले दिसले. गांधुळ्याच्या मळ्याजवळ, सुनील दादा जाधवच्या तिथं चढावर, पुढं पुन्हा टाकळीच्या गावाच्या अलीकड, त्या मंगल कार्यालयाच्या पलीकड ते खड्डे भैया देशमुखने 8 दिवसाखाली नुसतं निवेदन दिलं, कुलूप ठोकण्याचा इशारा केला, सगळे खड्डे बुजवायला आदर्श कलेक्टर, आदर्श कॉन्ट्रॅक्टदार बापू चौरे स्वतः उभं राहून खड्डे योग्य पद्धतीने बुजवत आहेत. पाठिंब्याचा जर चुकीचा मेसेज तुम्ही पाठवून म्हणजे तुमचं अपयश आलेलं आहे दोघांचं, हे सिद्ध होतंय. म्हणजे चुकीचे अफवा पसरून माझा कमीपणा करून मतदाराला मिसगाईड करून, लक्षात ठेवा, माझं वय बघा, माझं कार्य बघा, तुम्हाला दोघाला बी विकत घ्यायची ताकद ह्या भैया देशमुखमध्ये आहे. तुम्ही राम लखन आहे, तुमचा 3 तासाचा पिक्चर आहे. तुम्ही दोघं पण लाल काळा लाल काळ. अहो चरणराज चौरे, तुम्ही आता पाटकुलच्या लोकांना जाहीर आव्हान करतोय मी की सामुदायिक विहीर माझ्या गावातली 70 फूट आहे, पण ह्या ग्रामस्थांना मतदारांना सांगतो की चरणराज चौऱ्यानं 400 फूट विहीर ही 400 फूट बोर पाडल्यामुळे 5 बोर पाडलेत सामुदायिक विहिरीजवळ पाटकुलच्या. आमच्या पत्रकार बंधूंना मी सांगू इच्छितो तुम्हाला, त्यामुळे पाणी 400 फूट खाली गेल्यामुळे गावात पाणी प्यायला येई नाही. रामदास चौरेने पुन्हा दूध डेअरी जागा माझ्या शाळेच्या जागेत आहे, पूर्ण उतारे आहेत माझ्याकडे, 1 रुपया भाडे घेत नाही. पट्ट्या 15 वर्ष तिथं आला, मानाजी बापून सांगितल्यामुळे आम्ही गप बसलो. परंतु जाहीरपणे सांगू इच्छितो, रामदासबाईनं मातंग समाजाचं दैवत आहे ती सुद्धा अक्षरशः पाडले. पूर्ण मातंग समाज पेनूर, सारोळ, आडेगाव, पाटकुल, टाकळी, औंढू, वरकुटे, कोताळे, अंकोली आणि शेजबाबुळगाव नाराज आहे, पण त्या मातंग समाजाला न्याय देण्याची भूमिका भविष्यात भैया देशमुख पार पाडणार. तुम्ही अवकाळी पाऊस आहे दोघं, नुकसान होण्यासारखं काम आहे तुमचं. तुम्ही दोन्ही ठेकेदार आहेत, पण भैया देशमुख म्हणजे मुंबई मात्राला हलवलेला कार्यकर्ता आहे. 500 पोलिसाच्या बंदोबस्तात मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यात माझ्या शेतकऱ्याला पाणी मिळावं म्हणून घुसलेला कार्यकर्ता आहे. मी जीवावर उदार आहे. अशी अफवा कुणी पसरलेली असेल, हे दोघं पण माझ्या पाटकुल पेनूर म्हणजे माझ्या वडिलांनी सांगितले, बंधुप्रेमाचं नातं आहे. तुम्ही दोघं पण माझे भाऊ आहेत, परंतु अशी अफवा पसरून जर बदनाम करण्याचा प्रयत्न करत असाल तर कदापि भैयांचा कार्यकर्ता आणि भैया कधी सहन करणार नाही. माझं काम खूप मोठं आहे. अतिवृष्टी पैसे मी मिळवून दिलेत. अरे चरणराज चौरे साहेब, रामदास भाई, सत्ता तुमची, भैया देशमुख अतिवृष्टीचे पैसे मिळवून देतो. हे जबाबदारीने काम करणारा कार्यकर्ता पेनूर आणि मतदारसंघातल्या तमाम मतदारांना, माता भगिनींना सांगतो की भैया देशमुखना पाठिंबा दिलेला नाही. ताट मानेनं 9 तारखेला तुम्हाला या भागातल्या मतदारसंघातल्या गावोगावच्या मतदारांनी माझ्यावरती गुलाल पडलेला बघितलेला दिसेल तुम्हाला. हा आत्मविश्वास आहे माझ्या कामाचा. तुमच्याबरोबर फिरणारे कार्यकर्ते सुद्धा मला मतदान करणार आहेत, कारण लोकनेत्याचं बिल मी राजन मालकाय कारखान्यात गेलेले त्यांच्या कार्यकर्त्याचं मी काढून दिले, त्याची जाणीव या कार्यकर्त्याला, शेतकऱ्याला आहे. भीमा कारखान्याचे अनेक बिले काढून दिलेले आहेत, त्याची जाणीव या माझ्या शेतकऱ्याला राहणार आहे. त्याची पोच मला सारूळचे हरिभाऊ करंडे आज 5 दिवस झालं करमाळ्याचं काम शेतात सोडून माझ्यासाठी आलेत, त्यामुळे माझा विषय निश्चित आहे. ते माझे दुश्मन आहेत. 4 दिवसाचं राजकारण आहे. अहो, व्हाईट हाऊसचा 1 लाखाचा मुरुम टाकलाय आणि 10 लाख रुपये उचललेत. राजाभाऊ खरे आमदारबद्दल मला अभिमान आहे, त्यांनी रेकॉर्ड केले, इतिहास घडवलाय मोहोळ तालुक्याच्या विधानसभेमध्ये. पण खालचे जे बगल बच्चे आहेत ना, ते चुकीचं बेन आहे, पण जी पेरलंय तीच उगवणार, जाहीरपणे सांगतो. आणि तमाम मतदारांनी येत्या 7 तारखेला माझ्या मशाल चिन्हावरती, क्रांतीचं चिन्ह आहे, मशाल चिन्ह कुणालाही मिळत नाही, जो क्रांती करतो त्याच्याच हातात मशाल दिली जाते, ही सुद्धा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी अख्खा महाराष्ट्र हलवला, भारत देशात नावलौकिक झालं, याची जाणीव तमाम या शिवसैनिकांना. जुने शिवसैनिक सुद्धा आता या मतदारसंघातून पेटून उठले आहेत. जनक पाटील सुद्धा आडेगावचे रात्रंदिवस माझ्या प्रचाराला फिरते. 100% मी निवडून येणार, मला गॅरंटी.